Swargate बस स्थानकात काही दिवसापूर्वीच अत्याचाराची घटना घडली, त्यावर कारवाई चालू आहे. काही दिवसच झाले आहे त्या घटनेला घडून, काही दिवसच झालेले आहे आणि त्यानंतर आता मंत्र्याच्याच मुलीची छेड काढण्यात आलेली आहे. मंत्र्याच्याच अतिशय धक्कादायक ही बातमी घडलेली आहे. मुक्ताईनगरमध्ये एका यात्रेमध्ये काही मुलांनी गैरवर्तन केले आहे. मुक्ताईनगरच्या कोथरी या गावामध्ये मुक्ताबाईंची, संत मुक्ताबाईंची यात्रा भरते. दरवर्षी ही यात्रा भरते. या यात्रेमध्ये विविध कार्यक्रम सुद्धा होतात. या यात्रेमध्ये विविध कार्यक्रम सुद्धा होतात. आता याच यात्रेमध्ये मंत्री रक्षा खडसे यांची मुलगी सुद्धा सहभागी झाली होती. ती एकटी नव्हती, तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी सुद्धा होत्या व तसेच मिळालेल्या माहितीनुसार रक्षा खडसे यांनी तिच्यासोबत गार्ड सुद्धा पाठवलेला होता. आता गार्ड असताना देखील हा छेडखानीचा हा जो प्रकार घडला आहे, अतिशय धक्कादायक हा प्रकार घडलेला आहे. आता याविषयी Devendra Fadanvis यांनी सुद्धा याविषयी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, खडसेंच्या नातीला छेडणारे एका विशिष्ट पक्षाचे आहे. आरोपींना माफी देता कामा नये, कडक कारवाई होणार. पोलिसांनी सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना देखील अटक करण्यात येणार आहे. तर ही अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिली याविषयी. आता या प्रकरणाविषयी बोलताना एकनाथ खडसे म्हणाले, पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरात घडला असं नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहेत, अनेक घटकांची नोंद सुद्धा होत नाही. पुढे यावर रोहिणी खडसे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहिणी खडसे म्हणतात, 2 दिवस होऊनही कारवाई नाही. माझा गृहमंत्र्यांना एकच सवाल आहे की एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलीबाबत जर असला प्रकार होत असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिला व भगिनींना न्याय कसा मिळणार, अशी रोहिणी खडसे यांनी प्रतिक्रिया दिली. आता याविषयी, या प्रकरणाविषयी रक्षा खडसे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. त्या सुद्धा माध्यमांशी बोलल्या. त्या म्हणाल्या, आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून आलेली नाही, आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून आलेली नाही, तर आई म्हणून आलेली आहे. आज मी पोलीस स्टेशनला माझं पत्र सुद्धा दिलेलं आहे. CM साहेबांना सुद्धा मी या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेंच्या मुलीचा प्रश्न नाही, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील व तसेच सर्व मुलींचा प्रश्न आहे. तर अशी प्रतिक्रिया रक्षा खडसे यांनी दिली. आता हे मंत्र्यांच्या मुलीबाबत हे सर्व घटना घडली म्हणून हे प्रकरण मोठं झालं, हे प्रकरण समोर आलं, हे बाहेर आलं. परंतु तिथे मुक्ताईनगरमध्ये अशा कितीतरी घटना घडत असेल, कित्येक मुलं मुलींची छेड काढत असेल, त्याचं काय? तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.